नमस्कार, संध्याज रेसिपीजमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी आहे काळ्या मसाल्यातील गावरान पद्धतीने तयार केलेली अंडा करी. चला तर मग फ्रेंड्स, रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम अंडा करी बनवण्यासाठी इथे मी आधी चार अंडी उकडून घेतली आहेत. उकडण्यापूर्वी ही अंडी आधी मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. अंडी उकडल्यानंतर तसेच थंड केल्यानंतर ही अंडी मी सोलून घेतली आहेत. आता ही उकडलेली अंडी जी आहेत त्याला मी फोर्कने म्हणजेच काट्या चमच्याने अशा प्रकारे टोचून घेत आहे, जेणेकरून ही अंडी रश्श्यामध्ये सोडल्यानंतर जो रस्सा आहे तो अंड्यांमध्ये आतपर्यंत मुरला जाईल. आता अंडाकरी बनवण्यासाठीचे जे वाटणाचे साहित्य आहे ते भाजून घेऊयात. त्यासाठी इथे कढईमध्ये ॲड केले आहेत एक चमचा सफेद तीळ. तीळ लालसर होईपर्यंत इथे मी एकही थेंब तेलाचा न वापरता छान असे भाजून घेत आहे. तीळ इथे भाजून तयार आहेत. तीळ आता इथे मी काढून घेतले आहेत बाजूला. त्याचप्रमाणे इथे मी आता बाकीचे वाटणाचे साहित्य जे आहे ते दोन चमचे तेलामध्ये भाजून घेतले आहे. सर्वात प्रथम दहा ग्रॅम सुके खोबरे तसेच दहा ग्रॅम ओले खोबरे भाजून घेतले आहे. तसेच एक चमचा सफेद तीळ भाजून घेतले आहेत. एक चमचा हरभऱ्याची डाळ भाजून घेतली आहे. इथे मी एक मोठा कांदा गॅसवरती काळा होईपर्यंत सबंध असा भाजून घेतला आहे. एक चमचा बाजरी भाजून घेतली आहे. थोडीशी हिरवी कोथिंबीर, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचे तुकडे इथे मी वाटण्यासाठी घेतले आहेत. इथे लसूण, आले, कोथिंबीर तसेच तीळ वगळता बाकीचे सर्व साहित्य जे आहे ते मी फक्त दोन चमचे तेलामध्ये इथे छान असे लालसर होईपर्यंत भाजून घेतले आहेत. यातील कांदा जो आहे तो मी सबंध असा काळा होईपर्यंत आधी गॅसवरती भाजून घेतला आहे. त्यानंतर अर्धा मिनिटे दोन चमचे तेलामध्ये हा कांदा कढईमध्ये परतवून घेतला आहे. अशा प्रकारे आपले सर्व वाटणाचे साहित्य जे आहे ते भाजून तयार आहे. हे भाजताना इथे मी दाखवलेले नाहीये. आता ह्याचे आपण वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करत आहे भाजून घेतलेले सुके व ओले खोबरे, हरभऱ्याची डाळ, बाजरी तसेच सफेद तीळ. हे सर्व जे साहित्य आहे ते पाणी न घालता इथे मी अशा प्रकारे मिक्सरमध्ये बारीकसर असे वाटून घेतले आहे. इथे पाणी यामध्ये अजिबात ॲड करायचे नाही. पाणी जर घातले तर हे एकसारखे बारीक होत नाही. यानंतर आता यामध्ये ॲड करत आहे लसूण तसेच आले, भाजलेला कांदा, हिरवी कोथिंबीर. आता या साहित्यामध्ये थोडेसे पाणी ॲड करून अशा प्रकारे एकदम बारीकसर असे वाटण इथे मी मिक्सरमध्ये वाटून घेतले आहे. अशा प्रकारे बारीकसर असे वाटण वाटून घेतल्यामुळे आपला अंडाकरीचा जो रस्सा आहे तो एकसारखा तयार होतो. त्याचे टेक्स्चर जे आहे ते एकसारखे बनले जाते. वाटण जे आहे ते इथे आपले वाटून तयार आहे. आता आपण अंडाकरी बनवून घेऊया. अंडाकरी बनवण्यासाठी इथे मी गॅस चालू करून कढई गरम करण्यास ठेवली होती. कढई गरम झाली आहे. यामध्ये ॲड करत आहे सुरुवातीला दोन छोटी पळी तेल. गॅसची फ्लेम जी आहे ती इथे मी लो ठेवली आहे. तेल व्यवस्थित असे गरम झाले की यामध्ये ॲड करत आहे सर्वात प्रथम मसाले.
सुरुवातीला दीड चमचा घरगुती कांदा लसूण मसाला ॲड करून घेतला आहे. त्यानंतर यामध्ये ॲड केला आहे एक चमचा चिकन मसाला. चिकन मसाल्यामुळे अंडा करीला टेस्ट खूप छान येते. तसेच अर्धा चमचा हळद ॲड करून घेतली आहे. हळद ॲड केल्यानंतर यामध्ये ॲड केले आहे अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. हे सर्व मसाले पंधरा ते वीस सेकंद गॅसच्या लो फ्लेमवरती छान असे तेलामध्ये परतवून घेत आहे. अशा प्रकारे कोणतीही भाजी तयार करताना तेलामध्ये छान असे मसाले परतवून घेतल्यामुळे त्या भाजीला कलर खूप छान येतो. मसाले इथे परतवून घेतल्यानंतर यामध्ये ॲड केले आहे वाटून घेतलेले सर्व वाटण. आता हे वाटण या मसाल्यांमध्ये पूर्णपणे एकजीव होईपर्यंत या व या वाटणाला तेल सुटेपर्यंत हे वाटण छान असे लो फ्लेमवरती इथे मी परतवून घेतले आहे. इथे पाहू शकता वाटणाला तेल छान असे सुटले गेले आहे. हे वाटण जे आहे ते आणखीन छान शिजावे व या वाटणाला काळा कलर यावा यासाठी यामध्ये ॲड केले आहे एक वाटी गरम पाणी. गरम पाणी ॲड करून हे वाटण व्यवस्थित असे इथे मी परतवून घेतले आहे. तर पाहू शकता वाटणाचा कलर जो आहे तो बदलला गेला आहे. तसेच वाटणाला तेलही छान असे सुटले गेले आहे. तर इथे पूर्णपणे जे आहे ते आपले काळ्या मसाल्यातले जे वाटण आहे ते तयार झाले आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये ॲड करत आहे पाणी. तर इथे मी दीड ग्लास गरम पाणी ॲड करत आहे. रस्सा किती प्रमाणात तुम्हाला पातळ किंवा घट्ट बनवायचा आहे त्यानुसार इथे पाणी ॲड करायचे आहे. इथे मला मध्यम पातळसर असा रस्सा कर बनवायचा आहे, त्यासाठी मी इथे दीड ग्लास सुरुवातीला पाणी ॲड केले आहे. पाणी ॲड केल्यानंतर हे वाटण व्यवस्थित असे या पाण्यामध्ये मिक्स करून घेत आहे. तर इथे पाणी व्यवस्थित असे मिक्स करून घेतल्यानंतर आणखीन मला थोडेसे पाणी ॲड करण्याची आवश्यकता वाटत आहे, त्यानुसार मी अर्धा ग्लास गरम पाणी ॲड करून घेतले आहे. आता इथे पूर्ण पाणी जे आहे ॲड केलेले ते या मसाल्यामध्ये व्यवस्थित असे मी मिक्स करून घेतले आहे. तर इथे मध्यम पातळ असा मी रस्सा तयार करून घेतला आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला किती प्रमाणात घट्ट किंवा किती प्रमाणात पातळ बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी ॲड करायचे आहे. आता यामध्ये ॲड करत आहे चवीनुसार मीठ, तसेच बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. मीठ व कोथिंबीर या रश्श्यामध्ये व्यवस्थित असे इथे मी मिक्स करून घेत आहे. तर इथे आपल्याला रस्सा बनवताना फक्त गरम पाण्याचा वापर करायचा आहे. थंड पाणी जर तुम्ही वापरले तर रस्सा एकीकडे व वाटण एकीकडे असे बनते व याचे टेक्स्चरही एकसारखे बनले जात नाही. पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता इथे रश्श्याला छान अशी उकळी आली आहे. ही उकळी मी गॅसच्या लो फ्लेमवरती आणली आहे या रश्श्याला. उकळी आल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे उकडून घेतलेली सर्व अंडी. अंडी ॲड केल्यानंतर व्यवस्थित अशी ही अंडी मिक्स करून आणखीन दोन ते तीन मिनिटे गॅसच्या लो फ्लेमवरती हा रस्सा मी असाच उकळवून घेणार आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मस्त अशी रश्श्याला उकळी आली आहे. रश्श्याचे टेक्स्चर पाहू शकता, तसेच त्याचा कलर पाहू शकता किती छान असा दिसत आहे. या रश्श्याला कटही खूप छान असा आला आहे. वाटण छान असे परतल्या गेल्यामुळे, वाटण बारीकसर असे वाटून घेतल्यामुळे रस्सा जो आहे तो एकसारखा बनला गेला आहे.
तर मस्त अशी आपली गावरान पद्धतीने तयार केलेली अंडा करी इथे खाण्यासाठी तयार आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती इथे मी बंद केली आहे. या रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. अशा पद्धतीने पूर्णपणे आपला गावरान पद्धतीने तयार केलेली जी अंडा करी आहे ती इथे मी सर्व करून घेतली आहे. ही अंडा करी तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता. तर फ्रेंड्स, ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर जरूर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.